नमस्कार, मी अश्विनी आहे. तर आज आपण आलो आहे तर वरझडी येथे वनगडावरती. वनगड म्हणजे काय, तर वनगड हा डोंगरावर वसलेला स्थान आहे. तर आज मी त्या स्थानाचं दर्शन तुम्हाला घडवणार आहे. तर चला. श्री क्षेत्र वनदेव ज्ञान मंदिर वरझडी तालुका जिल्हा संभाजीनगर येथे आपण आता प्रस्ताव केलेला आहे. मी सांगितल्याप्रमाणे हा गड आपल्याला एका डोंगरावर वसलेला दिसतोय. आणि हे पहा, आमच्या गावाकडचं सुद्धा चित्र तुम्ही पाहू शकता, गाव दिसतंय आणि ही शेती, नैसर्गिक वातावरणात वाढलेला हा गड आपल्याला आज दर्शन आपल्याला होणार आहे याचं. आणि हे पहा, सगळीकडून झाडे झुडपी लुप्त असलेला हा गड.
वनगड मी अंग ते हात गुडघ्यावर ठेवूनी, हात गुडघ्यावर ठेवूनी, नाव ग दत्ताच घेऊनी, चक्रधर या स्वामीच नाव ग.
तर अशा प्रकारचं सुंदर वातावरण इथे आहे, तुम्ही पाहू शकता. हे अशा प्रकारचं स्थान दर्शन आपल्याला इथे घडून येत आहे.
माई माझा दंड.